नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या विलास खून प्रकरणाचा खटला एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचला आहे. अर्जुनला आता साक्षीच्या विरोधात एक महत्त्वाचा पुरावा सापडतो, त्यामुळे तिचं आश्रमात असणं हे सिद्ध होतं. हा पुरावा कोर्टात सादर करून अर्जुन खटल्याला निर्णायक वळण देणार आहे. त्यामुळे साक्षीला शिक्षा होणार की नाही हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. तसेच ठरलं तर मग मालिका रोजा या तमिळ मालिकेचा रिमेक आहे आणि रोजा या मालिकेचे कथानक जे दाखवलंय तेच आपल्याला या ठरलं तर मग मालिकेत दाखवलं जात आहे. तर रोजा मालिकेत दाखवल्याप्रमाणे अर्जुन ही केस जिंकणार आहे आणि साक्षीला खुनाच्या प्रकरणामध्ये कारागृहाची शिक्षा होणार आहे. तिच्यासोबत प्रियाला देखील शिक्षा होणार आहे. खोटी साक्ष दिल्याबद्दल प्रियाला जेलमध्ये जावं लागणार आहे. पण मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सायली अर्जुन घरी आल्यावर पूर्णा आजी आणि कल्पना हे सायलीला विनंती करताना दिसणार आहे की प्रिया आपल्या घरची सून आहे, तिला जेलबाहेर काढायला हवं. कल्पना व पूर्णा आजी सायलीला इमोशनल ब्लॅकमेल करताना आपल्याला मालिकेत दिसणार आहे. त्यामुळे सायली प्रियाला जेलमधून सोडून आणते. मात्र घरी आल्यावरही प्रियाचे कटकारस्थानं सुरूच राहणार आहे. ती सायली अर्जुनला त्रास देणार आहे. हेच कथानक ठरलं तर मग मालिकेत आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.